इगतपुरी भरवीर आज दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा भरवीर खुर्द, तालुका इगतपुरी जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. आज आपला जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा भरवीर खुर्द शाळेत जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहानं साजरा करत आपल्या गावातील आदिवासी संघटनेचे सागरभाऊ बांडे यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पेन, चॉकलेट, सोनपापडी खाऊ वाटप केला. या कार्यक्रम प्रसंगी आपल्या गावातील पोलीस पाटील रमेश मामा टोचे, माजी सरपंच रामभाऊ नाना सारुकते, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष समाधान डावखरे, सी एम ए माजी नगर माजी अध्यक्ष शिवाजीभाऊ काळे, लक्ष्मणभाऊ शिंदे, भाऊसाहेब सोनवणे, देवदास भाऊ शिंदे, संजय भाऊ शिंदे, एस एम सी अध्यक्ष समाधान भाऊ डावखरे तसेच पालक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आदिवासी नृत्याचे गीतांचे सादरीकरण केले. आदिवासी दिनाच्या महत्त्व आपल्याला भाषणातून व्यक्त केले. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेच्या मुख्याध्यापिका Walzade madam, Lagad sir, Ambekar sir, Khairnar madam, Kshirsagar madam व फणसे मॅडम तसेच गावातील प्रतिष्ठित गावकरी मंडळी मु मुरलीधर मांडे हे या कार्यक्रमास उपस्थित होते. महिला, आदिवासी विद्यार्थिनी व विद्यार्थी, आजूबाजूच्या गावातील आदिवासी मुलांनी व पालकांनी त्याचा आनंद घेतला. नृत्यातून समस्त गावकरी व विद्यार्थी विद्यार्थिनी जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं रंगीत तालीमचा आयोजित केलं होतं. विद्यार्थिनींच्या ना गायनातून व शब्दरचनेतून त्यांचा आनंद व्यक्त करत होते. वर्ग शिक्षिका व शिक्षक यांनी मोठ्या प्रमाणात. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी श्याम जाधव, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.